नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही कमीत कमी 10वी पास असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण 10वी पास असाल तर तीन मोठ्या भरत्या या ठिकाणी आलेल्या आहे. या तीन भरत्या कोणत्या आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, या तिन्हीसाठी जी आहे हे नोटिफिकेशन या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे आणि यापैकी एका जाहिरातीची अंतिम तारीख आहे जवळच आहे. तर तुम्ही आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा. तर बघा, तीन जाहिराती कोणत्या आहेत. तर मित्र, पहिली जाहिरात आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज आणि सांगली. ठीक आहे, या दोन्ही ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर यामध्ये पदे दिलेली आहे शिपाई, परिचर, कक्ष परिचर, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, वसतिगृह सेवक, सुरक्षा रक्षक, अंधारखोली परिचर. तर मित्रांनो, हे जे सर्व पदे दिलेले आहे हे आपल्या हॉस्पिटलनुसार आहे, संस्थेनुसार आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना चेक करावं लागते. ठीक आहे, टोटल जागा आहे 263. यामध्ये मिरजच्या 47 आहे, मिरज 80, सांगली 128 आणि तासगाव 8 जागा. ठीक आहे, ते सर्व पदे गट डचे आहे. ठीक आहे, आणि यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. अर्ज भरताना तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी जी पात्रता जी मागितली आहे ते 10वी पास, लक्षात ठेवायचं. मी अगोदर सांगितले 10वी पास, पण यामध्ये काही पोस्ट आहे त्याला ITI मागितलेला आहे. एक जे नावीची पोस्ट आहे त्याला ITI प्रमाणपत्र मागितलं आहे. जे एक सहाय्यक स्वयंपाकी जी पोस्ट आहे यासाठी तुम्हाला स्वयंपाकीचं प्रमाणपत्र मागितलेलं आहे. ठीक आहे, कमीत कमी 1 वर्षाचं स्वयंपाकीचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल. आणि जे प्रयोगशाळा परिचर आहे याची पात्रता मागितली आहे 10वी पास, विज्ञान विषयासह उत्तीर्ण. आणि जी माळीची पोस्ट आहे याला माळीचं प्रमाणपत्र मागितलेलं आहे. तर याशिवाय बाकी सर्वच पदासाठी 10वी पास चालेल. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. तर सिलेबस या ठिकाणी दिलेला मराठी, इंग्रजी, GK, गणित, बुद्धिमत्ता. 200 मार्क्सचा पेपर असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये, माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. अर्ज भरायला सुरुवात जी आहे 14 सप्टेंबरपासून होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 4 ऑक्टोबर. 14 सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, 4 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. 4 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर मित्रांनो, ही संपूर्ण जी जाहिरात आहे आता प्रसिद्ध झालेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे, कोणत्या पदासाठी किती जागा आहे हे दिलेलं आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. हे संपूर्ण PDF जे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. तर बघा मित्रांनो, नंबर 2ची जाहिरात आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे, 354 जागा आहे आणि जी पात्रता मागितली आहे 10वी पास आणि काही पदासाठी ITI या ठिकाणी मागितलेलं आहे आणि माळीसाठी माळी प्रशिक्षण कोर्स या ठिकाणी लागणार आहे. तर याची वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 31 ऑगस्ट. म्हणजे तुम्ही यासाठी आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्या. 31 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे. तर संपूर्ण जे PDF आहे हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. या साईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला PDF मिळून जाईल. नंबर 3ची जाहिरात आहे मंत्रालय मुंबई. ठीक आहे. तर मुंबईची पण जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये कोणत्या हॉस्पिटलमध्ये किती जागा हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. बघा मित्रांनो, पात्रता, याची जी पात्रता मागितली आहे 10वी पास. लक्षात ठेवायचं, 10वी पास या ठिकाणी मागितलेल्या सर्वच पदासाठी या ठिकाणी 10वी पास चालेल. ठीक आहे. वयोमर्यादा सारखीच आहे, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. सिलेबस पण सर्वच पदाचा सारखाच आहे. तर या ठिकाणी सिलेबस बघा, मराठी, इंग्रजी, GK बुद्धिमत्ता, 25 प्रश्न, 50 गुण प्रत्येकाला, एकूण 200 मार्क्सचा पेपर असणार आहे आणि 100 प्रश्न असणार आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. लक्षात ठेवायचं, मुंबईमध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार. GMC मुंबईमध्ये या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. तर तुम्हाला अर्ज भरताना संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची, नंतरच आपला अर्ज भरायचा, एक्झामला जायचं. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे मुंबईसाठी, GMC मुंबईला निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला जी सुरुवात होणार आहे ते 3 सप्टेंबरपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 24 सप्टेंबर. 24 सप्टेंबरपर्यंत आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 24 सप्टेंबर याची अंतिम तारीख असणार आहे. ठीक आहे. 3 तारखेला संपूर्ण PDF येऊन जाण्याची.
तर मित्रांनो, तिन्ही जाहिराती खूप महत्त्वाच्या आहे. त्यापैकी GMC पुणेची अंतिम तारीख आहे 31 ऑगस्ट आहे आणि GMC मुंबईसाठी अर्ज भरायला 3 सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे आणि GMC Sangli मिरजसाठी अर्ज भरायला सुरुवात आहे 14 सप्टेंबरपासून होणार आहे. तर तिन्ही बाबाची संपूर्ण PDF हे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध होऊन जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.